नमस्कार, शुभ सकाळ. स्वामी समर्थ. काय नमस्कार सर्वांना, शुभ. लाईक करा, शेअर करा. या पट
हो. पकडला लागलं कमराचा कमराचा.
या पटपट सर्वांनी चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. फरक पडतो लगेच. कॉमेंट्स करा, छान छान कॉमेंट्स करा मित्रांनो. आवाज कमी कर रे. आला पा, हे आलं का थोडस असं हे उचलाय, शरीर उचलाय. शुभ सकाळ सर्वांना, शुभ सकाळ. चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. Ashwini Somoshi कॉमेडी चॅनल नक्की जाऊन पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. शुभ सकाळ सर्वांना मित्रांनो. कॉमेंट्स करा, छान छान कॉमेंट्स करा. कुठून पाहत आहात तुम्ही कॉमेंट्स करा. आमचे व्हिडिओ कसे वाटतात नक्कीच सांगा कॉमेंट्समध्ये. महाराष्ट्र मराठी जोडीला सपोर्ट करा. Ashwini Somoshi लाईक करा, छान छान कॉमेंट्स करा मित्रांनो. आपल्या यूट्यूब फॅमिलीला शुभ सकाळ, शुभ प्रभात. चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील.
नमस्कार सर्वांना. कॉमेंट्स करा, कॉमेंट्स करा, कॉमेंट्स करा मित्रांनो. कुठून पाहता आपण? आम्ही चाललो आहोत पनवेल टू पुणे. चला, कुणाला कुणाला प्रवास आहे नक्कीच या. कॉमेडी चॅनल आहे आपलं. मित्रांनो, रामनवमीच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तिकडं पण बरं. रामनवमीच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. किती दिसतंय तिथे? छान छान कॉमेंट्स करा मित्रांनो, कॉमेंट्स करा. सकाळ सकाळचा व्ह्यू कसा वाटतोय नक्कीच सांगा. खूप लोक पाहत आहेत. आपले युट्यूब फॅमिली चांगल्या प्रकारे सपोर्ट करत आहे मित्रांनो, असाच सपोर्ट करत राहा. Ashwini Somoshi कॉमेडी चॅनल आहे आपलं. चॅनल वरती जाऊन व्हिडिओ चेक करा, आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. रामनवमीच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. श्री स्वामी समर्थ. मराठमोळी रेसिपी ऐकू. श्री स्वामी समर्थ तुम्हाला, श्री स्वामी समर्थ. रस्ता कुठला आहे ताई, ओळखता का तुम्ही? आपण कुठल्या रस्त्याने चाललो आहोत ओळखता का? छान छान कॉमेंट्स करा मित्रांनो. कसा वाटतोय सकाळचा व्ह्यू, कसा वाटतोय नक्कीच कॉमेंट्स मध्ये सांगा. आपली युट्यूब फॅमिली चांगल्या प्रकारे सपोर्ट करत आहे मित्रांनो, असाच सपोर्ट करत करत राहा, म्हणजे आम्हाला तुमच्यापर्यंत चांगले छान छान व्हिडिओ घेऊन येता येतील. आणि नक्कीच चॅनलला व्हिजिट करा, चॅनलवरती जाऊन व्हिडिओ चेक करा, आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सपोर्ट करा मित्रांनो.
बाळाशी ते म्हणते आधी तर काय नाही.
कुठला एरिया आहे ओळखा बरं. कॉमेंट्स करा, कॉमेंट्स करा, छान छान कॉमेंट्स करा मित्रांनो.
छान छान कॉमेंट्स करा. चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. खूप छान सपोर्ट करत आहात तुम्ही. आपण चाललो आहोत मुरमाड, बरोबर ओळखलं, मुरमाड. मुरमाड मध्ये आहोत आपण. आपण पनवेल टू पुणे चाललेलो आहोत. आम्ही कर्नाटकवरून तुमच्याशी बोलत आहोत. कर्नाटकला आमचं जॉबला असतो मी. कर्नाटकवरून आम्ही मुंबईला आलो, आता मुंबईवरून पुण्याला चाललो आहोत मित्रांनो.
पुण्याला जुन्नरला रोड नाही पडत.
जुन्नरला श्री छत्रपती शिवाजी महाराज यांचे जन्मस्थान शिवनेरी येथील येथील आहोत आम्ही. पाहू शकता सकाळ सकाळ सकाळचे वातावरण तुम्ही नक्कीच पाहू शकता. नवीन असाल तर मित्रांनो लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ, जय शिवराय. रामनवमीच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा मित्रांनो. जशी गाडी पळते तसा रस्ता पळतोय मित्रांनो. आणि खरंच आपल्या युट्यूब फॅमिलीचे मनापासून आभार. खूप चांगल्या प्रकारे तुम्ही सपोर्ट केला आतापर्यंत, जसा सपोर्ट केला तसाच सपोर्ट इथून पुढे करत राहा. रामनवमीच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सपोर्ट करा मित्रांनो. गळ्यात बांधायचं. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. खूप लोक पाहत आहे, कॉमेंट्स मध्ये करा, कॉमेंट्स करा. कुठून पाहत आहात आपण?
Ashwini Somoshi चॅनल मध्ये सर्वांचं स्वागत आहे. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. असे कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्की जाऊन बघा. व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा. भरपूर लोक तिथे कॉमेंट करा.
चॅनलवरती जाऊन चॅनलला व्हिजिट करा, व्हिडिओ चेक करा, आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमचे नवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.
रामनवमीच्या सर्वांना हार्दिक हार्दिक. मन कसं एकदम निसर्ग परिसर पाहून मन एकदम सकाळी सकाळी खुश होतं. लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब. आपले स्वामी भक्त आलेले आहेत. नमस्कार तुम्हाला. पाहू शकता, गावी चाललेलो आहोत आम्ही. मित्रांनो, लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनल वरती जाऊन टायटल मस्त मस्त. धन्यवाद. कोणा कोणाला टायटल नाही आवडत, आवडतं, आपण त्याचा विचार करतो. भिवू नको, मी तुझ्या पाठीशी आहे. श्री स्वामी समर्थ. आपल्याकडून कुणाला जे आवडेल तेच घ्या, जे नाही आवडणार ते सोडून द्या मित्रांनो. आम्ही पण तेच होत आहे, नेटवर्क इश्यू आहे.
घरी गेलो. बाय.
शुभ सकाळ सर्वांना, शुभ प्रभात. नवीन असाल तर लाईक करा. श्री स्वामी समर्थ. लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. कॉमेंट्स करा, छान छान कॉमेंट्स करा. रामनवमीच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. चला तर मग बाय सर्वांना.